कैलासवासी जनार्दन धोंडू केले यांच्या स्मरणार्थ कुमार संकेत व प्रथमेश शशिकांत केले यांच्याकडून इथं देण्यात आलेले आहेत. तर सर्व या देणगीदारां.
साथ पाहिजे आणि श्री वाघजाई देवी पालखी नृत्य कला पथकाला फक्त आणि फक्त तुमच्या टाळ्यांची साथ पाहिजे, फक्त आणि फक्त तुमच्या टाळ्यांची साथ पाहिजे. श्री वाघजाई देवी पालखी नृत्य कला पथक तनाई आपल्या समोर सादर करत आहेत होता जीवा म्हणून वाचला शिवा, होता जीवा म्हणून वाचला शिवा. अफजल खानाच्या भेटीसाठी महाराज निघाले. चालता चालताच थांबले. महाराजांनी जीवाला विचारलं, जीवा कात्री आहे का रे? आता जीवाला काही कळना. अफजल खानाच्या भेटीला निघालोय, तलवार तर घेतली असेलच की, कात्री कशाला? महाराजांनी परत विचारलं, जीवा कात्री आहे का? आता जीवा नादिक समाजाचा म्हटला, जी आहे की, काढ काढ, आमची दाढी बारीक कर, आमची दाढी बारीक कर, इतकी बारीक कर की भेटीच्या वेळी अफजल खानाने जर हातात धरायची म्हटली तर त्याच्या हातात आली नाही पाहिजे. नियोजनानुसार जातानाच प्रत्येकाला कामगिरी दिली. महाराजांनी जीवाला सांगितलं, जीवा तू आमच्या बरोबर आज शामिनेत यायचं, पण तू खानाकडे बघायचं नाही, तू माझ्याकडे बघायचं नाही, तू कृष्णाजीकडे बघायचं नाही, आमचं काय चाललंय तुला देणं घेणं नाही, तू फक्त आणि फक्त सय्यद बंडा बघायचा बस. संभाजी कावजीला सांगितलं, तू आमच्या बरोबर खाली यायचं, पण तू आज शामिन्यात यायचं नाही, तू शामिन्याच्या बाहेर, तू खानाकडे बघायचं नाही, तू माझ्याकडे बघायचं नाही, आमचं आज काय चाललंय तुला देणं घेणं नाही, पण अफजल खान जर शामिन्यातनं जिवंत बाहेर आला तर त्याला जिवंत सोडायचं नाही.
ही जबाबदारी तुझी. प्रत्येकाला जबाबदारी दिली आणि महाराज गडावरून उतरले. साडेबारा वाजता निघालेले राजे खानाच्या छावणी बाहेर बरोबर दोन वाजता पोहोचले. बरोबर दोन वाजता खानाला वर्दी मिळाली. शिवाजीराजे येत आहेत. तसा खान उठून उभा राहिला. समोर पाहिलं, पाच साडेपाच फूट उंचीचे राजे, देखणे रुबाबदार शिवाजीराजे येत आहेत. तसं खानानं वकिलाला विचारलं, हे शिवाजी? वकिलानं मान डोलावली. खान दोन पावलं पुढे झाला, बाहू पेलावले. अहो शिवाजीराजे! गळा गळापेटीसाठी राजे पुढे गेले, खानाच्या गळ्यात गेले. भाऊ खानाने खानाचे भाऊ राजांच्या पाठीवर पडले. दाब पडला, जोर वाढला, मिठी आवळली गेली आणि त्याच वेळी खानाची कट्यार राजांच्या पाठीवरून सटकली. दगा जाणवला, वाघनखं काढली, खुपसली खानाच्या पोटात. दगा करत खान कडाडला, कोतला बाहेर पडला आणि त्याच वेळी बेसावध राजांवर कृष्णाजी धावून आला. मस्तकावर वार झाला, राजे भिरकटले आणि त्याच वेळी त्या संधीचा फायदा घेऊन सय्यद बंदा पुढे झाला. महाराजांच्या मस्तकावर दानपट्टा चालणार तोपर्यंत जीवामालाच्या दानपट्ट्याने सय्यद बंदाचा हात वरच्या वर उडवला आणि मा आणि इतिहास कडाडला. होता जीवा म्हणून वाचला शिवा.
छत्रपती शिवाजी महाराज. आहा, बघा रसिको, सनईतून जो बोल येतोय ना, किती स्पष्ट या मैनूबाईचा आणि तेवढाच कडक ताशा राजेश लाड याचा. आपली महाराष्ट्राची पारंपरिक नृत्य लेझिम या ठिकाणी लेझिम घेऊन या ठिकाणी वेगळा प्रवेश या ठिकाणी या स्पर्धेमध्ये केलेला आहे. श्री वाघजाई देवी पालखी नृत्य पथक तनाळी, आपले एकवीस कलाकार, या पथकातील सगळे कलाकार. पुढे महाराष्ट्राची भगवी पताका, झांजवाला आणि हुकमी एक्का राजेश लाड ताशावरती. त्यानंतर चार ढोल, सनई, सूर, सनईवरती रिटर्न फ्रॉम दुबई मैनूबाई. मैनूबाईच्या समोर मास्टर राजेश लाड. दोघांची नजर एकमेकासमोर. आणि या संघाचे वैशिष्ट्य आहे, मगाशी आपण संघ बघितले, दोन ढोल, त्यानंतर ताशा, पुन्हा दोन ढोल. या ठिकाणी उलट आहे, पहिला ताशा नंतर चार ढोल.
श्री वाघजाई देवी पालखी नृत्य पथक तनाळी, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. प्रत्येक कलाकाराला कान मंत्र देताना राजेश लाड एक दोन सगळं ठरवताना या स्पर्धा मारायचे असं हुकमी आणि नवचैतन्य घेऊन आलेला संघ श्री वाघजाई देवी पालखी नृत्य पथक तनाळी.
उरा उरा आमच्या वाघजाईला सोन्याचा तुरा रे तुरा वाटेदेवच्या नावानं.
अथर्व जाधव आणि संकेत नरवणकर, जबरदस्त कसलेले कलाकार. ताशा जबरदस्त सगळे कलाकार सुरुवातीला. आहा, प्रत्येक संघाचं आपल्या ग्रामदेवतेचं दुपारतीचं वाद्य वेगळं असतं. त्याचप्रमाणे या ठिकाणी तनाळी संघाचं हे दुपारतीचं वाद्य. मला वाटतं मी कमी बोलतो, आपण सनईचे सूर ऐकूया, ताशाचे बोल ऐकूया आणि आपल्या गांगोबाला यथोचित प्रार्थना करताना श्री वाघजाई देवी पालखी नृत्य पथक तनाळी, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. दोन्ही बाजूला आपल्या महाराष्ट्राची गती पताका आणि जोशामध्ये ताकदीमध्ये ताकद लावली आहे श्री वाघजाई देवी पालखी नृत्य पथक तनाळी. जबरदस्त असा ताशा वाजतोय. गणेश जाधव संपूर्ण पालखीचा भार आपल्या खांद्यावर घेतलेला हा गणेश जाधव. प्रत्येक संघाचं असे वैशिष्ट्यपूर्ण हे कलाकार आहेत आपली कला सादर करताना. दोन्ही बाजूला दोन कलाकार मधोमध पालखीचा भार घेतलेला, भार आपल्या खांद्यावर घेतलेला आहे आणि ढोलाच्या तालावरती या ठिकाणी नृत्य सादर करताना जबरदस्त. एक दोन एक दोन. या संघाचं वैशिष्ट्य सनी अतिशय सूर वाद्याची. पुन्हा एकदा ताशाचा आवाज बदलला. आहा आहा, ला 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 ला. आणि ह्या संघाचं एक वैशिष्ट्य आहे, पूर्ण वादक वृंद स्पष्ट आणि अनेक स्पर्धांमध्ये उत्कृष्ट ताशा.
उत्कृष्ट सनई असे बक्षीस मिळवलेला संघ. आणि या ठिकाणी दोन्ही बाजूला दोन गरुड, एक दोन तीन कलाकार एका बाजूला, दुसऱ्या बाजूला एक दोन तीन कलाकार, दोन्ही बाजूला तीन तीन कलाकाराने पालखीचा संपूर्ण भार आपल्या मस्तकावर घेतलेला आहे. पुन्हा एकदा गुजरात मधून आला गरबा, ही गरबा आपल्या ठिकाणी या ठिकाणी या पालखी नृत्यामध्ये सुद्धा देखणं रूप सादर करताना संतोषी मातेचं गुणगान या ठिकाणी सनईतून गायलं जाय. ताशावाला या संघाचा कॅप्टन हुकमी एक्का मास्टर राजेश लाड सर्व ढोलवाल्यांना, सनईवाल्यांना, सूरवाल्यांना, नवे नव्हे तर महाराष्ट्राची भगवी पताका आणि झांजवाल्यांना सुद्धा आपल्या ताशावर नाचवतो. तीन कलाकार, तीन कलाकार संपूर्ण भार आपल्या पालखीवरती आणि ताशाच्या बोलावरती पाय ठेवताना आणि नृत्य सादर करताना श्री वाघजाई देवी पालखी नृत्य पथक tnaali. पुन्हा एकदा सर्व कलाकार पालखी भोवती. पुन्हा एकदा ढोलाचा आवाज बदलला, वेगवान होण्याच्या मनवे ताशा बदलला, ढोलाचा वेगळा आवाज आणि त्याच्यावरती असं या ठिकाणी वेगवेगळी चाल मारताना आपलं लक्ष ढोलवाल्यांकडे असताना रसिको या ठिकाणी आपली महाराष्ट्राची भगवी पताका आणि ताशा झांजवाला ही जोडी सुद्धा अतिशय महत्वाची आहे. अनेक वर्ष अनेक स्पर्धांमध्ये या जोडीने गाजवले आपलं वर्चस्व या tnaali संघाने. ओके मैनूबाई, आपल्या सनईतून प्रत्येक क्षण प्रत्येक सूर आम्हाला ऐकायला आला पाहिजे. सनई चारी बाजूने फिरवा. खूप
हॅलो. तालुका संगमेश्वर जिल्हा रत्नागिरी आयोजित शिमगोत्सव निमित्त
राज्यस्तरीय भव्य दिव्य पालखी नृत्य स्पर्धा दोन हजार चोवीस.
आणि या स्पर्धेची बक्षीस पुढील प्रमाणे आहेत. प्रथम क्रमांक पंधरा हजार रुपये, रोख रुपये पंधरा हजार. त्याचबरोबर यशवंत ट्रेडिंग यशवंत ट्रेडिंग कंपनी स्वानंद मार्ट पडवळीचे मालक श्री व सौ सुलभा सूर्यकांत सुर्वे आणि श्री व सौ सावित्री सत्यवान सुर्वे राहणार अमरावती यांच्याकडून हे पंधरा हजार रुपयाचं रोख पारितोषिक आहे. प्रथम क्रमांकासाठी आकर्षक चषक दिलेला आहे कैलासवासी तुकाराम गोविंद महाडिक यांच्या स्मरणार्थ श्री व सौ सौजन्या संतोष महाडिक यांच्याकडून हा आकर्षक चषक प्रथम क्रमांकाचा प्राप्त झालेला आहे. द्वितीय क्रमांकाचं रोख पारितोषिक आहे दहा हजार रुपये आणि हे पारितोषिक दहा हजार रुपये दिलेले आहे ते कैलासवासी वसंत विश्वनाथ यशवंतराव यांच्या स्मरणार्थ कुमार शार्दूल त्रिलोकचंद्र यशवंतराव हा त्यांचा नातू आहे आणि शार्दूल त्रिलोकचंद्र यशवंतराव यांच्याकडून हे दहा हजार रुपये हे द्वितीय क्रमांकासाठी देण्यात आलेले आहे. तृतीय क्रमांकाचा आकर्षक चषक दिलेला आहे तो कैलासवासी तुकाराम गोविंद महाडिक यांच्या स्मरणार्थ श्री प्रकाश तुकाराम महाडिक यांच्याकडून. तृतीय क्रमांकासाठी रोख पारितोषिक आहे सात हजार रुपये आणि हे सात हजार रुपये कैलासवासी पांडुरंग गोविंद नलावडे यांच्या स्मरणार्थ हेमलता नलावडे उर्फ नेहा लोटनकर यांच्याकडून हे सात हजार रुपये रोख असे तृतीय क्रमांकासाठी देण्यात आलेले आहे. तृतीय क्रमांकाचा आकर्षक चषक दिलेला आहे तो कैलासवासी तुकाराम गोविंद महाडिक यांच्या स्मरणार्थ कुमार अनुप आणि अजिंक्य संतोष महाडिक यांच्याकडून. तर ही आजच्या या स्पर्धेची पहिली तीन पारितोषिकं. अजून अनेक वैयक्तिक पारितोषिके देण्यात येणार आहेत. त्यामध्ये उत्कृष्ट ढोलवादन कैलासवासी विश्वनाथ तुकाराम पांचाळ यांच्या स्मरणार्थ कुमारी शुभ्रा मकरंद पांचाळ कडून उत्कृष्ट ढोलवादन यासाठी चषक देण्यात आलेला आहे. उत्कृष्ट ताशावादक यासाठी कैलासवासी विश्वनाथ तुकाराम पांचाळ यांच्या स्मरणार्थ कुमारी शुभ्रा मकरंद पांचाळ कडून हा चषक देण्यात आलेला आहे. उत्कृष्ट ताशावादक. उत्कृष्ट झांजवादक यासाठी चषक देण्यात आलेला आहे कैलासवासी विश्वनाथ तुकाराम यांच्या स्मरणार्थ कुमारी शुभ्रा मकरंद पांचाळ कडून. उत्कृष्ट निशाण नर्तक कैलासवासी शिवराम पांडुरंग जाधव यांच्या स्मरणार्थ कुमार वेद आत्माराम जाधव यांच्याकडून हा चषक देण्यात आलेला आहे. उत्कृष्ट सनईवादक हा चषक कैलासवासी शिवराम पांडुरंग जाधव यांच्या स्मरणार्थ कुमार वेद आत्माराम जाधव यांच्याकडून हा चषक देण्यात आलेला आहे. उत्कृष्ट देखावासाठी चषक देण्यात आलेला आहे कैलासवासी शिवराम पांडुरंग जाधव यांच्या स्मरणार्थ कुमार वेद आत्माराम जाधव यांच्याकडून. या संपूर्ण आपल्या या आजच्या कार्यक्रमासाठी सन्मान चिन्ह ही कैला कैलासवासी नामदेव शिवराम पवार यांच्या स्मरणार्थ श्री सतीश नामदेव पवार यांच्याकडून सर्वच सन्मान चिन्ह इथं या स्पर्धेसाठी देण्यात आलेली आहेत. आणि शेवटचा जो चषक आहे तो उत्तेजनार्थ हा चषक कैलासवासी जनार्दन धोंडू गेले यांच्या स्मरणार्थ कुमार संकेत व प्रथमेश शशिकांत गेले यांच्याकडून हा चषक देण्यात आलेला आहे. एकूण सहा संघ होते आणि प्रथम, द्वितीय आणि तृतीय स्पर्धेचे तीन संघ उरतात, तर तीन चषक कैलासवासी जनार्दन धोंडू गेले यांच्या स्मरणार्थ कुमार संकेत व प्रथमेश शशिकांत गेले यांच्याकडून इथं देण्यात आलेले आहेत. तर सर्व या साथीदारांचं, दात्यांचं श्री देव गांगोबा नृत्य पथक करंबेळे यांच्याकडून खूप खूप आभार, धन्यवाद.
श्री वाघजाई देवी पालखी पथक tnaali सुंदर असं सादरीकरण करताना तालबद्ध, शिस्तबद्ध असं या संघाचं गुणवैशिष्ट्य आहे. आता दोन कलाकार, एका हातामध्ये पालखीचा ताशा, दुसऱ्या हातामध्ये पालखीचा ढोल आणि या ताशाच्या बोलावरती, ढोलाच्या आवाजावरती आणि सनईच्या सुरावरती या ठिकाणी सगळ्या प्रकारे सादरीकरण करत असताना श्री वाघजाई देवी पालखी नृत्य पथक tnaali, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. जांभ्या दगडामध्ये कणखर असा तयार झालेला हा एक बलाढ्य संघ या रत्नागिरी जिल्ह्यातला नावारूपास आलेला तालबद्ध आणि शिस्तबद्ध असा संघ. या संघाचा ताशा मास्टर राजेश लाड संपूर्ण संघावरती आपलं वर्चस्व ठेवताना, वेळेचं भान ठेवताना आणि वेगवेगळ्या चाली, ताशाचा आवाज आणि ढोलाचा आवाज मारताना पुन्हा एकदा ढोलाचा आवाज बदलला, वेगवान ढोल. आहा, या सुंदर अशा ढोलाच्या वाद्यावरती या ठिकाणी सनई सुद्धा मैनूबाईची सुंदर अशी सनई या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळते.
हॅलो,
पुन्हा एकदा दोन कलाकार दोन्ही बाजूला. यानंतर श्री सिद्धेश्वर पालखी नृत्य पथक निवे यांनी तयार राहायचं.
खरोखर छान सुंदर असं ढोल वादन, त्याचबरोबर त्याच्या जोडीला सनई वादन सुद्धा.
डबल एकदा दोन्ही बाजूला. या ही या संघाचं गुणवैशिष्ट्य आहे आणि डबल एक्का लावून या ठिकाणी सादरीकरण केलं जातं.
आपण जो ढोलाचा ठोका म्हणतो तो नक्कीच एक छान अशा पद्धतीनं इथे या संघानं सादर केलेला आहे.
राजेश लाड याचं लक्ष आहे वेळेकडे आणि शेवटची पाच मिनिटं. आता हा संघ खऱ्या अर्थाने वेगवान होणार आहे. मी सांगितल्याप्रमाणे राजेश लाड संपूर्ण संघाची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेऊन पुढचे पाच मिनिटं जोशपूर्ण ताकद लावून ही स्पर्धा साजरी करण्याचा प्रयत्न करणार. आणि खऱ्या अर्थाने संघ वेगवान झालेला आहे. दोन्ही बाजूला दोन कलाकार पूर्णपणे पालखीचा भार आपल्या खांद्यावर घेऊन वेगवान असं नृत्य सादर करताना आपली महाराष्ट्राची भगवी पताका दिमाखामध्ये फडकताना तेवढ्या जोशपूर्ण असा आवाज आपल्या सनईतून काढताना, आहा, दीड ते दोन फूट पालखी वर उचलली जाते, ती पण ढोलाच्या आवाजावरती. संकेत आणि अथर्व या संघाचे कसलेले कलाकार संकेत आणि अथर्व प्रत्येक चालीवरती, प्रत्येक ढोलाच्या आवाजावरती हे सर्व कलाकार वेगवेगळ्या प्रकारचे चाली मारताना. पुन्हा एकदा गणेश जाधव दोन्ही बाजूला. आहा, पाहूया कोणती चाल. येस बॉस, जबरदस्त, क्या बात आहे. खरंच हा संघ एक संयमी संघ आहे. कोणती घाई गडबड न करता ताशाच्या बोलावरती या ठिकाणी ही चाल मारण्याचा प्रयत्न पाहूया. हे, चल जबरदस्त. अरे बापरे, मगाशी दोन अडीच फूट, आता तीन फूट कदाचित असणार. क्या बात आहे रसिको, एक जरी छोटी चूक झाली ना तरी हा संघ या स्पर्धेतून बाद होणार ही आपल्याला जाणीव असताना सुद्धा एवढी मोठी धाकड अशी रिस्क घेतो हा संघ श्री वाघजाई देवी पालखी नृत्य पथक tnaali. पुन्हा एकदा संघ शेवटचे तीन मिनिटं, शेवटचे तीन मिनिटं असताना राजेश लाड आपल्या संघाकडे कान मंत्र देताना या स्पर्धेकडे उत्तर उत्तरार्धाकडे जाताना श्री वाघजाई देवी पालखी नृत्य पथक tnaali. दोन कलाकारांनी दोन्ही बाजूला पालखीचा संपूर्ण भार आपल्या मस्तकावर घेऊन ढोलाच्या आवाजावर या ठिकाणी नृत्य सादर करताना संकेत, पुन्हा एकदा संकेत आणि अथर्व, मला वाटतं वेगवान चाल या ठिकाणी मारताना ताशाच्या बोलावरती, ढोलाच्या आवाजावरती आणि सनईच्या सुरावरती. अरे वा, क्या बात आहे. एकदम संयमी, सबोरी म्हणतो ना, सबोरी, त्या सबोरीने प्रत्येक चाल मारली जाते. क्या बात आहे. शेवटची दोन मिनिटं tnaali संघ, शेवटची दोन मिनिटं. ताशा वाढला, आवाज वाढला, ताशाचा आवाज बदलला. ढोल, हा हा, चला भाया. पुन्हा एकदा तीच जोडे. गेले वीस मिनिटं आपली महाराष्ट्राची भगवी भगवी पताका घेऊन हा tnaali संघाचा बाल कलाकार कंटिन्युअसली नाचन करतोय, ते डान्स करतोय, नृत्य करतोय. राजेश लाड, मास्टर राजेश लाड या संघाचा कॅप्टन, सर्वे सर्वा संपूर्ण संघावरती निगराणी करताना आणि हा संघ उत्तरार्धाकडे जाताना शेवटचे काही मिनिटं शिल्लक असताना पुन्हा एकदा ताशाचा आवाज बदलला. पाहूया. अरे वा, चारी ढोलवाल्यांना आपल्या ताशाच्या दोन काट्यांवरती नाचवतोय मास्टर राजेश लाड. पुन्हा एकदा आवाज बदलला. वेगवेगळे रसिको, प्रत्येक ढोलाच्या चालीला, प्रत्येक आवाजाला, ताशाला गुण असतात. हे सगळे गुण मिळवण्याचा शेवटचा एक मिनिट. tnaali संघ, शेवटचा एक मिनिट. आता संघ खऱ्या अर्थाने ताकदवर आणि गतिमान होणार. आहा, पुन्हा एकदा दोन कलाकार दोन्ही बाजूला. सनईचा सूर एकदम स्पष्ट आपल्या कानी येतोय आणि या पूर्ण गगनभेद असा वाद्यवृंद या tnaali संघाचा. एकदम मंत्रमुग्ध झाला सगळे रसिक या tnaali संघाचं सादरीकरण. आणि शेवटचे काही सेकंद असताना संपूर्ण संघ, सगळे कलाकार आणि या ठिकाणी गणेश जाधव स्वतः पालखीचा संपूर्ण भार आपल्या मस्तकावर घेऊन बाकी सर्व कलाकार कमळाप्रमाणे उसळून उत्साह, आनंद, जोश, ताकद, जिद्द आणि प्रेरणा घेऊन ही महाराष्ट्राची संस्कृती जपण्याचं काम या ठिकाणी वेळ संपलेली आहे.
चार.